श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार आज आपण माहिती घेणार आहोत नवरात्रीच्या पहिल्या माळेला देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा का केली जाते याबद्दल घटस्थापनेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते नऊ दिवस चालणाऱ्या उत्सवात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते शैलपुत्री देवीची आख्यायिका काय आहे ते पाहूया दुर्गेचे पहिले रूप शैलीपुत्री या नावाने ओळखले जाते ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फुल आहे आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता त्यावेळी तिचे नाव सती असे होते तिचा विवाह शंकराशी झाला होता एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजाती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहे त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला तिथे शंकराच्या प्रति तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजाप्तीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली पार्वती हेमती हे तिचेच हे नाव होते शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्व आणि शक्ती अनंत आहे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ